आजचा जो विषय आहे हा आपला एकरी पन्नास क्विंटल मक्याचं उत्पादन घेणे या संदर्भात आपण चीनमधील जे तंत्रज्ञान आहे याच्याविषयीची माहिती घेणार आहे बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा असेल की चीनी तंत्रज्ञान म्हणजे चीनमधून कुठलं तरी बियाणे आणलेलं आहे आणि ते लागवड केलेलं आहे असं काही जणांना वाटत असेल तर ते तसं नाही आपण ते चीनमधलं तंत्रज्ञान काय आहे ते समजून घेणार आहे तर यासाठी सगळ्यात सर्वप्रथम कृषक आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त वेध्यामध्ये आपण हा कार्यक्रम घेत आहे या दोघांचं सर्वप्रथम यांना धन्यवाद देतो की त्यांनी असा हा कार्यक्रम आज शेतकरी बांधवांसाठी आयोजित केलेला आहे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे तिन्ही हंगाममध्ये मक्याचं उत्पादन घेतलं जातं खरीप रब्बी आणि उन्हाळी तर आपल्याला मेन जो भाग आहे ते मक्याचं उत्पादन एका एकरामध्ये जास्तीत जास्त आलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला काय उत्पादन तंत्रज्ञान वापरता येईल याविषयीची माहिती मी आपल्याला देणार आहे मी दोन हजार बारामध्ये कृषी विज्ञान केंद्र बारामतीमार्फत युनन ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी कुनमिंग चीन या ठिकाणी प्रशिक्षणासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी मी जे तंत्रज्ञान पाहिलं ते तंत्रज्ञान या ठिकाणी आत्मसात केलं आणि जवळपास सलग पाच ते सहा वर्ष आपल्या भागामध्ये या पद्धतीने उत्पादन घेण्याचं मी प्रयोग घेतलेले आहेत तर बऱ्याचशे शेतकऱ्यांनी पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल उत्पादन काढलेलं आहे जास्तीत जास्त एका एकरामध्ये पासष्ट क्विंटल आम्ही उत्पादन घेतलेलं आहे म्हणजे आपल्याकडे पोटेन्शियल खूप आहे आपण एका एकरामध्ये पासष्ट क्विंटल मक्याचं उत्पादन घेऊ शकतो आणि पन्नास क्विंटल तर सहज घेऊ शकतो चीनमध्ये सर्रास या मी सांगणारे त्या पद्धतीने के लागवड केली जाते त्याच्यातले मुख्य प्रॉब्लेम जे आहेत ते, ते आपण सलग लागवड करतो त्याच्यामुळे मका जे पीक आहे हे मका पीक हे सूर्यप्रकाशाचं त्याला जास्त आवश्यकता असते सूर्यप्रकाश त्याला जास्त मिळाला पाहिजे आणि सूर्यप्रकाश जास्त मिळायचा असेल तर लागवड अंतर जास्त ठेवलं पाहिजे तेव्हा एकमेकामध्ये ते पानं अडकून राहणार नाही आपण ज्यावेळी सलग पेरणी करतो त्यावेळी पानं अशी एकमेकामध्ये अडकून राहतात त्यामुळे सूर्यप्रकाश हा प्रत्येक पानावर व्यवस्थित पडत नाही वरच्या पानावर मिळतो आणि खालच्या पानावर मिळत नाही त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित प्रमाणात मध्ये एनर्जी मिळत नाही किंवा त्याचं संश्लेषण योग्य होत नाही आणि त्यामुळं उत्पादनामध्ये फरक पडतो तसेच मका हे सेल्फ पॉलिनेटेड पीक आहे सेल्फ पॉलिनेटेड म्हणजे स्वपरागी भवन असणारं की ज्यावेळी आपण हे मक्याचं ताट जर असेल तर वरच्या बाजूला हे नर फुल असतं आणि आपलं जे कनिस इथं लागतं हे कनिस म्हणजे मादी फुल तर परागकण हा नर पुलावरचा मादी पुलावर पडला तर हे कनिज पूर्णपणे भरतं अन्यथा आपलं अर्ध कनिज भरलेलं असतं आणि अर्धकणीस पोकळ असतं कारण त्याचे परागीभवन योग्य प्रमाणात न झालेलं असतं त्यामुळे मक्याचं कणीस पूर्णपणे भरत नाही आणि हे लागवड जर आपण दाट ठेवलं तर, तर पानं ज्यावेळी एकमेकात अशी गुंतलेली असतात त्यावेळी परागकण वर न पडणार हा पानामध्ये अडकतो आणि तो, तो तुमच्या कणसापर्यंत पोचत नाही म्हणजे परागीभवन योग्य प्रमाणात न झाल्यामुळे मक्याचं उत्पादन आपल्याला कमी येतं आता हेच तुम्हाला मी एका व्हिडिओद्वारे दाखवणार आहे की आपण जी पद्धत करतो आणि ही चिनी पद्धत काय आहे याच्यामध्ये दोन दोन्ही मधला जो बदल आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे मी या ठिकाणी ऑपरेटरना विनंती करतो की आपण तो व्हिडिओ दाखवूया नमस्कार आपल्याला जर मक्याचं जास्त जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर त्या संदर्भात चीनमध्ये जे तंत्रज्ञान वापरलं जातं त्याविषयीची तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष आम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे त्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे मुळात मक्याचं उत्पादन हे आपल्याकडे वीस ते पंचवीस क्विंटल प्रति एकर याच्यापेक्षा जास्त येत नाही परंतु चीनमधले जे लागवड पद्धती आहे त्याच्यामध्ये एका एकरामध्ये पन्नास क्विंटल उत्पादन सहज काढलं जातं आणि ते सगळ्यात महत्वाची बाब जी आहे ती लागवड अंतरमध्ये त्यांनी बदल केलेला आहे त्यामुळे एका एकरामध्ये आपण पन्नास क्विंटल सहज उत्पादन काढतो आजच्या घडीला जर मक्याचं जर तुम्ही दर बघितले तर साधारणपणे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल आपल्याला बाजारभाव मिळतोय जर पन्नास क्विंटल उत्पादन काढलं तर आपण जवळपास सव्वा लाख रुपये एका एकरामध्ये मक्यापासून मिळवू शकतो त्यामुळे आपल्याला काटेकोर नियोजन करण्याची गरज आहे काटेकोर नियोजन म्हणजे एका एकरामध्ये चौतीस हजार रोपांची संख्या आपल्याला मेंटेन करायची आहे ज्यावेळी आपण पेरणी करतो सलग त्यावेळी एका एकरामध्ये फक्त पंचवीस हजार रोपांची संख्या राहते याच्यामध्ये सगळ्यात महत्व जे आहे की आपण पहाटेमागे पाहतो आहे की ही जोडवळ पद्धतीने लागवड केली आहे दोन सऱ्यामधलं अंतर जे आहे ते चार फूट आपण ठेवलेलं आहे जास्तीत जास्त साडेचार फुटापर्यंत पर्यंत आपण ठेवू शकतो परंतु ह्या दोन वळीतलं अंतर जे आहे ते सव्वा फूट आहे आणि ह्या दोन रोपातल्या अंतर पुन्हा सव्वा फूट आहे म्हणजे आपण जर ठिबक सिंचन बघितलं तर ठिबक सिंचन हे आपलं साडेचार फुटावर एक आहे आणि दोन ड्रिपर अंतर सव्वा फूट असतं या सव्वा फुटाच्या ड्रिपर पुढं आपण जर बरोबर इथं बघा तुम्ही एका जागेवर दोन बी आपण टोकलेल्या आहेत इथे दोन बी इथे दोन बी इथे दोन बी या चौकटीमध्ये बरोबर दोन दोन बी म्हणजे आठ बी बसतात यासं जर सरासरी आपण बोललो तर एका एकराला अकरा किलो बी लागतं जनरली आपल्याला आठच किलो व्याय लागतं जनरल आपण आठ किलो मध्ये फक्त पंचवीस हजार चोवीस ते पंचवीस हजार रोपांची संख्या मेंटेन करतो इथं आपल्या रोपांची संख्या ही चौतीस हजार मिळते कारण ह्याला आंतरपीठ पण मिळते इथं असंही अंतर मिळतं आणि असंही अंतर मिळतं आणि त्याच्यानंतर या दोन जोडवळीमध्ये परत अडीच फुटाचा गॅप राहतो याचा फायदा असा होतो की ही ज्यावेळी मका वाढते त्यावेळी ह्या मक्याची पाणी एकमेकांमध्ये अशी घुसल्यामुळे याच्यामध्ये ये येणारा जो वरचा तुरा जो असतो त्याला आपण नरफूल म्हणतो आणि कणीस म्हणजे मादी फुल असतं तर नर मादीवर जर आपण अडकून पडले नराचे जे काय परागकण हे मादीमध्ये जर पडलेच नाहीत फुलावर नाहीच पडले तर त्याचं परागीभवन होत नाही हे परागीभवन होण्यासाठी आपल्याला हे अंतर महत्वाचं असतं नाहीतर तो परागकण जो आहे तो पाण्यामध्ये असा अडकून पडेल आणि त्याच्या कणसावर पडणार नाही म्हणजे कणीस पूर्ण भरणार नाही दुसरं सगळ्यात महत्वाचं जे आहे की हे अंतर जास्त असल्यामुळं ह्या मक्याच्या पिकाला सूर्यप्रकाश चांगला मिळतो त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण म्हणतो आपण ते चांगलं होतं किंवा फोटोसिंथोसिस हे चांगलं होतं त्यामुळे एनर्जी जास्त मिळते आणि पानाचा आकार चांगला बनतो त्याच्यामुळं कणीस हे पोसायला मदत होते एका ताटामध्ये बरोबर एक कणी जरी चांगलं लागलं ला। तर त्याचं दीडशे ग्राम दाण्याचं वजन भरतं चौतीस हजार कणचं गुन्हेने दीडशे ग्राम जर केलं तर पन्नास क्विंटल सहज मक्याचं उत्पादन येतं चाऱ्यासाठी जर आपण लागवड केली तर एका एकरामध्ये तीस टन चाऱ्याचं उत्पादन होतं आपल्या इथे पंचावन्न ते साठ क्विंटल माक्याचं दाण्याचं उत्पादन आणि एकोणतीस ते पस्तीस टन प्रति एकरी चाऱ्याचं उत्पादन हिरव्या चाऱ्याचं उत्पादन मृगासाठी शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे तर ही पद्धत लागवड आपल्याला फार महत्वाची आहे यामध्ये फार सोपा आहे ज्यांच्याकडे ठिबक सिंचन नाही त्यांनी या सरीमध्ये एका जागेवर दोन दोन बी टोकायचे सव्वा फुटाचं अंतरा ठेवून इकडे दोन आणि इकडे दोन पुन्हा सव्वा फुटावर दोन दोन असे टोकून याच्यामध्ये पाणी द्यायचं म्हणजे सिंचन ज्याच्याकडे नाही त्यांनी पाणी देण्यासाठी या सरीमध्ये पाणी द्यायचं आणि टोकन या ठिकाणी सवा सवा फुटावर दोन दोन फुटावर ठेवायची चार फुटाची ते साडेचार फुटाची सरी पाडायची म्हणजे अंतर पुन्हा आपल्याला गॅप हा अडीच फुटाचा मिळतोच त्यामुळे लागवड काही अवघड नाही उत्पादन तुम्हाला अमकास पन्नास क्विंटल मिळेल तर या पद्धतीचा अवलंब आपण जरूर करा कारण ही चीनमध्ये सर्रास शेतकरी वापरतात या पद्धतीमुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पन्नास क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन मिळत आहे आपल्याकडे आपण या पद्धतीचा अवलंब जर केला तर निश्चित आपण पन्नास क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन घेणार आहात धन्यवाद तर आपण या ठिकाणी पाहिलेलंच आहे की मी तुम्हाला प्रत्यक्षात लागवड कशी केली जाते कारण बऱ्याच शेतकऱ्यांना हे समजत नाही की कि टोकन किती अंतरावर करायची बियाणे किती वापरलं जाईल तर इथं स्पष्ट सांगितलं की अकरा किलो बियाणं म्हणजे चौतीस हजार रोप लागतात चौतीस हजार गुन्हेले एका कंसाचं वजन दीडशे ग्राम भरतं चौतीस हजार गुन्हेले दीडशे केलं तर अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास हजार किलो म्हणजेच एकोणपन्नास क्विंटल कमीत कमी उत्पादन आपल्याला येतं आणि एकच चांगलं कणी जरी भरलं तर दीडशे ग्राम त्याच्यामध्ये दाण्यांचं वजन भरतं ज्या ठिकाणी आपण सलग लागवड करतो त्या ठिकाणी दाण्यांचं वजनही कमी भरतं जसं उसामध्ये आपण तीन फुटा सरी काढत होतो आणि उत्पादन चाळीस टन घेत होतो आणि आज पाच फुटाची सरी जरी काढली तरी एका एकरामध्ये शंभर टनापर्यंत ऊस उत्पादन करतात आता काही शेतकऱ्यांनी दीडशे टनाचा विक्रम केलेला आहे म्हणजे लागवड अंतर जसं ऊसात महत्वाचं आहे तसं मक्यामध्ये पण लागवड अंतर महत्वाचं आहे आता याच्या बाबतीत हे लागवड अंतर किंवा पद्धत झाली आता मका लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी ज्यावेळी टोकन केले आहे त्याच्या अगोदरच हे जे लागवड केली त्याच्यामध्ये जिथं आपण टोकन करणार त्याच्यामध्येच आपण शेणखत आणि रासायनिक खतं पेरून दिली पाहिजेत आधीच त्या सरीमध्ये पेरून ठेवली पाहिजेत एका एकरासाठी दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस म्हणजे शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस आणि पंधरा किलो झिंक सल्फेट हा पेरते वेळी द्यायचा आहे की जेणेकरून मक्यामध्ये त्याची खताची गरज भागू शकेल आणि नंतर प्रत्येक पाण्याच्या वाळीला आपण जर पाटपाणी पाणी असेल तर पंचवीस किलो युरिया ठिबक सिंचन असेल तर दहा किलो युरिया ठिबक सिंचनमधून आपण दर आठवड्याला सोडावा आणि पाण्या पाट असेल तर पंचवीस किलो प्रत्येक पाट पाण्याबरोबर दिला पाहिजे साधारण दीड महिन्यापर्यंत युरिया आपण देत राहायचा म्हणजे त्याची अन्नद्रव्याची मात्रा भरून निघेल मकाचे टोकन केल्यानंतर लगेचच आपण अठराजीन नावाचं तणनाशक दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो जमिनीमध्ये वापशावर पीक आणि तण उगवायच्या आधी पुढून पाठीमागे फवारत आलं पाहिजे म्हणजे त्याच्यामध्ये जे उगून येणारे तण आहेत ती जागेवरच भरून जातील त्यानंतर तुम्हाला तणनाशक मारण्यापेक्षा एक खुरपणी करून अतिशय चांगल्या प्रकारे तणांचं नियंत्रण होईल किंवा मग एकवीस दिवसाची मका झाल्यानंतर आपण टुफोर डी हे तणनाशक फवारणी करा टुफोर डी अडीचशे लिटर पाण्यामध्ये आठशे ग्राम हे आपण फवारलं पाहिजे याच्यामध्ये तण फक्त मिल जातील मक्याला कुठेही त्याचा मार बसणार नाही हे अतिशय महत्वाचं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे आहे की मक्यामध्ये लष्कर आळीचा प्रादुर्भाव खूप प्रमाणात होत आहे तर लष्करी आळीच्या नियंत्रणासाठी एकरी पाच ते दहा या प्रमाणामध्ये त्या अळीचे सापळे लावले पाहिजेत कामगंध सापळे कामगंध सापळे जर लावले तर त्याच्यामध्ये त्या किडीचे पतंग येऊन पडतील ते पतंग पडले की लगेच आपल्याला समजायचं की याच्यामध्ये आळीचा प्रादुर्भाव होणार आहे तर आळीचा प्रादुर्भाव हा दर पंधरा दिवसांनी होत राहतो तर साधारणपणे मक्यामधून तुराबाहेर येईपर्यंत आपल्याला फवारण्या करत राहावं लागतं तर दर पंधरा दिवसांनी एक आपण कीटकनाशकाची फवारणी करावी लागेल एकदा कनिज बाहेर आलं की नंतर आपल्याला कीटकनाशक मारण्याची गरज राहत नाही परंतु सुरुवातीच्या पंधरा दिवसापासून ते साधारणपणे दोन महिन्यापर्यंत आलटून पाटून वेगवेगळ्या वे फवारण्या घ्याव्या लागतील की याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉस सायफरमेथरीन क्लोराइन एमामॅक्टिन बेन्झाएट यासारखी की कीटकनाशक आपण आलटून पालटून फवारत राहिलं पाहिजे आळीचा जीवनक्रम फार कमी असल्यामुळे फास्ट वाढते ती आणि लवकर मोठी होऊन उपद्रव करते आणि पोगामध्येच ती आळी उपद्रव करत असल्यामुळे मुख्य पोगा जो आहे तो खाते त्यामुळे त्याचं नुकसान जास्त प्रमाणात होतं जनावरांच्या चाऱ्यामध्ये जरी आळी आली तरीही नुकसानकारक आहे जर चाऱ्यासाठी उत्पादन घेणार असू आपण तर जैविक पद्धतीमध्ये पण आळीचं नियंत्रण करू शकतो तर जैविकमध्ये बिवेरिया मॅट्राझियम आणि वर्टिसिलियमचं जैविक औषध आपण फवारणी केली तर आळीचं नियंत्रण आपण करू शकतो फक्त त्याला लहान अवस्थेतील आळीच्या नियंत्रणासाठी आपण बीव्हीएमचा फवारा केला पाहिजे किंवा आम्ही होमिओपॅथीचे काही औषध आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्रात ट्रायल चालू आहे त्याचेही चांगले रिझल्ट यायला आले तर होमिओपॅथीचं औषध पण आपण आळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो की जेणेकरून कुठलेही केमिकल न वापरता आपण नाळीचं नियंत्रण करू शकतो सगळ्यात महत्वाची बाब आहे की साधारण एक महिन्याची आणि दोन महिन्याची मका झाल्यानंतर म्हणजे तीस दिवस आणि पंचावन्न दिवसाची मका झाल्यानंतर मक्यावर आपण फवारणीद्वारे खतं पण देऊ शकतो ज्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो आणि एक लिटर मायक्रो प्लस हे आपण घेऊन फवारणी केली तर मक्यामध्ये पानाद्वारे पण अन्नद्रवे घेतले जातात आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याला ट्रेस येऊ नये म्हणून आपण पाण्याद्वारे जर अन्नद्रव्य दिली तर मक्यामध्ये ट्रेस येत नाही तर आपण फवारणीद्वारे पण अन्नद्रव्य ही मका पिकाला आपण देऊ शकतो जेणेकरून मक्याची वाढ झपाट्याने होते आता ह्याच्या बाबतीत ज्यावेळे मी या पद्धतीने मका लावणार आहे जोडळ पद्धतीमध्ये तर ही मका व्हरायटी म्हणूया कुठल्या कुठला वाण वापरला पाहिजे असं जर वाटत असेल तर तसं काही संभ्रम ठेवू नका बऱ्याच कंपनीची बियाणे चांगली आहेत मार्केटमध्ये ती आपण वापरू शकतो तर त्याच्यामध्ये कुठलंही असलं तरी चालू शकतं लागवड पद्धत ही महत्वाची आहे हे समजून घ्या बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की नवीन कुठला तरी वाण लावला म्हणून उत्पादन चांगलं आलं तर तसं काही नाही आहे लागवड अंतर हे योग्य आपलं ठेवलं पाहिजे म्हणजे तुम्हाला उत्पादन या मक्याचं चांगलं येणार आहे शक्य झालं तर आपण या अंतरावर सपाट पेरणी जरी केली चालेल सपाट वाप्यावर पेरणी करेन किंवा टोकन पद्धतीने जरी घेतली आता टोकन करायसाठी साधारणपणे एका एकराला दहा लेडीज मजूर लागतात म्हणजे साधारण दो दहा लेडीज म्हणलं तरी पंचवीसशे रुपये खर्च येतो पण ते काटोकर टोकन केले जाते किंवा आता अलीकडच्या काळामध्ये काही अशी का यंत्र निघाले आहेत की जी ऑटोमॅटिक आपण पेरत गेल्यानंतर ते टोकन करत जातात तर त्याच्यामध्ये पण सेटिंग करता येते आपण सवा फुटात त्या दोन सेट केले आणि बरोबर सव्वा फुटावर दोन दोन बी टोकायचं जर यंत्रण आपल्याला करता आली तर निश्चित अजून चांगलं उत्पादन देणार आहे म्हणजे सवा फूट त्या दोन ओळीतलं अंतर आणि त्याच्यानंतरचा जो पट्टा आहे तो साधारणपणे अडीच फूट नंतरचा हे सवा आणि त्याच्यानंतर त्याच्यामधला अंतर दोन सरांनंतर दोन जोडवळीनंतरचा मधला जो पट्टा आहे त्याच्यामध्ये आपण अडीच फुटाचा अंतर ठेवायचं आहे सवा बाय अडीच असं अंतर आपल्याला राखणं गरजेचं आहे तर उत्पादन आपल्याला निश्चित चांगलं येतं सपाट पद्धतीनं आपण जर टोकन करून घेतली आणि नंतर साधारण एक महिन्याची माका झाल्यानंतर आपण बैला सहाय्याने किंवा पॉवर टिलर साहाय्याने त्या अडीच फुटामध्ये भर लावू शकतो म्हणजे हलकीशी भर पण लावू शकतो भर लावल्यास अजून चांगलं उत्पादन येतं मग पॉवर टिलर उलटा चालवत गेलो आपण तर तो हल हलकीशी भर त्याला लावत जातो साधारणपणे मांडी भर किंवा दोन फुटाची मका झाल्यानंतर आपण भर लावायला सुरुवात करायला पाहिजे म्हणजे ती मका त्याला भर लागेल आणि सरीमधून त्या पाणी द्यायला सोपं होईल आपल्याला जिथं सरी पडते जिथं आपण भर लावलेने त्या सरी पडते त्या सरीमधून आपण पाणी देऊ शकतो तर हे ज्या ठिकाणी सरी काढून न करायचं आहे त्या ठिकाणी पण आपण करू शकतो पण सपाट आपल्याला टोकन पद्धतीने ते अं करावं लागतंय तर तसं काही ठिकाणी करणं शक्य आहे याच्या बाबतीत आम्ही सांगतो की उत्पादन आपल्याला हमखास पंचेचाळीस पन्नास साठ क्विंटल पर्यंत एकरी येत आहे चाऱ्याच्या बाबतीत आपण सरासरी पंधरा टनच्या वर चारा काढत नाही परंतु आमच्या इथे एका शेतकऱ्याने हायएस्ट उच्चांकी पस्तीस टन प्रति एकरी चाऱ्याचं उत्पादन घेतलेलं आहे म्हणजे मुर्गासाठी तर ह्या पदती आपन जितका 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 ते ह्या पद्धतीमुळं आपण जितकं जास्त बी पेराल जितकं दाट पेरणी कराल तितकं मक्याचं उत्पादन कमी येईल त्यामुळे सर्वांना आवर्जून सांगतो की आपण या पद्धतीनं काटोकर पद्धतीने जर टोकन केली मक्याची एकर के तर निश्चित एका एकरामध्ये पन्नास क्विंटल सहज आपण उत्पादन काढू शकतो कुणाला जरी मका लागवड केलेली पाहिजे असेल तर इथं कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही आत्ता लागवड केली आहे जवळपास दहा एकरवर मका लागवड आहे आणि एक माळेगाव कॉलनी मधले आमचे शेतकरी दत्तात्रय देवकाते यांनी गेल्या वर्षी पस्तीस टन चाऱ्याचं उत्पादन याच पद्धतीने काढलेलं आहे म्हणजे सोयाबीन त्यांनी लागवड केली होती सोयाबीन कापल्यानंतर कुठलीही मशागत न करता त्याच बेडवर मक्याची टोकन करून घेतली होती तर ते त्यांनी सोयाबीनचं उत्पादन एका एकरमध्ये बारा क्विंटल काढलं होतं आणि त्याच सरीवर पस्तीस टन हिरव्या चाऱ्याची मका काढली होती ती या पद्धतीमुळं ज्यावेळी प्रदर्शनमध्ये शेतकरी आले होते त्यावेळी प्रदर्शनातले शेतकरी आवर्जून त्या प्लॉटवर थांबायचे आणि माहिती घ्यायचे तर तसं आपण या पद्धतीचं नियोजन करायचं असेल तर नक्की तुम्ही नियोजन करा तुम्हाला काय माहिती लागणार असेल तर निश्चित विचारा